आज आपण आपल्या शेतामध्ये आता या वांग्याच्या प्लॉटमध्ये आता आपल्या हातामध्ये जे औषध दिसत आहेत ग्रो नायट्रोकिंग FC powder आहे, आता या वांग्याला आपण सुरुवातीपासून दिलेलं आहे.
सुरुवातीपासून चालू आहे.
सुरुवातीला 1 लिटरचा पॅक दिला होता आणि आता पण त्याच्या फवारण्या चालूच आहेत.
हो, चालूच आहेत. हो
आता हे ब्लूम आहे हातामध्ये दिसते, हे फुल लागल्यानंतर हे पण चालूच आहे.
हो,
बरं, या फवारणीमुळे तुम्हाला काय फरक वाटतंय का?
100% रिझल्ट चांगला आहे त्याचा.
हां
आणि म्हणजे वांग्याची पूर्ण झाडं खलास झाली होती, ती चालू ठेवल्यामुळं परत अजून नवीन बहार आल्यामुळं नंबर 101.
हां. आता आज दिनांक आहे 24 ऑगस्ट 2023.
हो
या ठिकाणी आपले जे आता हे बऱ्याच ठिकाणी बघितलं तर वांग्याचा माल आता शॉर्टेज झालेला आहे, फुल लागत नाही, फुल गळते, असा प्रॉब्लेम वाटतंय.
हो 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 हो.
तर आपल्या बागेमध्ये काय वाटतं तुम्हाला
नाही नाही,
अरे माल
फुलाबद्दल?
100% फुलं
सारखी फुलं येते बघ हे.
हां,
आणि माल नंबर 1 लागलेला आहे सध्या.
आता फुलं भरपूर आहेत.
हो
आता एका एका ठिकाणी 3-3 4-4 फुलं आहेत.
ठोंबरे साहेब.
आता तिथं जर बघितलं तर फुलं भरपूर दाट आहेत,
हो हो
माल पण लागलाय
माल पण चालू आहे.
ठोंबरे. हे विशेष म्हणजे मामा हे प्लॉट काढून टाकू लागली,
हो, काढू लागलो.
हां हां,
पण त्यांना सांगितलं बाबा तुम्ही ब्लो ग्रो आणि ते फवारणी करा, तर एवढा फरक झाला त्याचा ते
हो
बरं. आता माल कुठल्या झाडाला जर बघितलं तर माल सारखाच आहे.
सारखाच हो.
आता खालून जर बघितलं तर भरपूर माल आहे.
ठोंबरे विशेष म्हणजे किडका माल नाही.
नाही,
आता फुलं कळी नवीन चालूच आहे.
हो,
कुठल्या झाडाला बघितलं तर सारखंच आहे.
फिरा तुम्ही, फिरून पहा तिकडे.
त्या ठिकाणी जर बघितलं तर ऊन असल्यामुळे इकडनं दिसत नाही. आता इथं जर बघितलं एक फांदा वर घ्या उचलून खालचे दाखवत आहे ते
काय मालच माल आहे.
माल भरपूर आहे, आतमधून भरपूर माल आहे. बरं, या औषधानं तुम्ही समाधानी आहेत का?
एकदम 100%.
ते पहा ना ते माल तिकडे
आता याच्या फवारण्याच्या कशा कशाला केलेले
म्हणजे कापूस, सोयाबीन आणि वांग.
आता? कापूस, सोयाबीन, वांग सगळ्याला फवारणी केली.
हो, सगळ्याला.
बरं बरं. या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो. राम राम.
पुन्हा भुईमुग.